छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या 6 नगरपालिका निवडणुकीच्या मतदानाचं ईव्हीएम आता स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेले आहेत. स्ट्रॉंग रूमला पुढचे 18 दिवस पोलिसांचा कडक बंदोबस्त असणार आहे. ईव्हीएम मशीनच्या सुरक्षेमध्ये कसलाही हलगर्जीपणा होऊ नये, तसंच जिल्हा प्रशासनाने त्याची काळजी घ्यावी म्हणूनच ही सुरक्षा ठेवलेली आहे. खुलताबाद इथल्या स्ट्रॉंग रूममधनं त्याचा बाहेरचा आढावा घेतलाय प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 6 नगरपालिका निवडणुकीसाठी काल 74.70% इतकं मतदान झालं. त्या मतदानाची 21 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे आणि त्यासाठी स्ट्रॉंग रूममध्ये सगळ्या ईव्हीएम मशीन आणण्यात आलेल्या आहेत. त्या त्या तहसील ऑफिस आणि नगरपालिकेच्या ठिकाणी जी स्ट्रॉंग रूम तयार केलेली आहे तिथं ईव्हीएम मशीन आणलेल्या आहेत आणि त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. स्थानिक पोलीस, SRPF, त्याचबरोबर इतर स्पेशल सुरक्षा पथक इथं नेमण्यात आलेलं आहे आणि हे 24 तास असणार आहेत. सोबतच या परिसरात CCTV लावलेले आहेत आणि त्यानुसार सगळी निगराणी इथं ठेवण्यात आलेली आहे. या परिसरामध्ये कोणीही व्यक्ती आला तर त्याची नोंद केल्याशिवाय या जाळ्याच्या मध्ये जाता येत नाही. पोलिसांशिवाय आणि अधिकाऱ्यांशिवाय इथे मध्ये कोणालाही जाता येत नाही. 24 तास हा बंदोबस्त असणार आहे. मोहम्मद इरफान, माधव सावरगावे, Saam TV, Khultabad, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.